नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी बाजरीच्या पिठापासून वडे बनवणार आहे. तर त्यासाठी बाजरीचं पीठ एक वाटी घेतलंय आणि अर्धी प्लेट बेसन पीठ घेतलंय. तर ही बाजरीचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे चांगलं आणि हे बेसन आहे. हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे. तुम्ही हिरव्या मिरचीच्या ठिकाणी तुम्हाला जर मिरची आवडत नसेल तर लाल चटणी वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर घेतली, चिरून धुवून घेतली मी. एक प्लेट मेथी ही पण स्वच्छ नीट करून चिरून धुवून घेतलेलीच आहे. ह्यात मी एक चमच्यावर तीळ घातले. हिरवी मिरची असल्यामुळं हळद वापरायची, तर एक अर्धा चमचा हळद टाकून घेतली. एक अर्धा चमचा धने पावडर आहे. तर ही लसणाची पात आहे, मी बारीक करून घेते. लसूण, अद्रक आणि कोथिंबीर आहे. तुम्ही ह्या ठिकाणी लसूण आणि अद्रक बारीक करून टाकलं तरी चालतंय. आता ह्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. थोडंसं ह्यात मी दही वापरणार आहे, 1-2 चमचे. आणि आता सगळं मी मिक्स करून घेणार आहे. तर आता ह्यात मी काय करणार आहे, थोडं थोडं पाणी ओतून तिंबून घेणार आहे. तर बघा, मी असा छानपैकी मस्त गोळा तिंबून घेतलेला आहे. तर आपल्याला ह्याचे छोटे छोटे आता वडे बनवायचे. पीठ जास्त पातळ पण नाही केलेलं मी आणि लई घट्ट पण नाही. बघा, अशा पद्धतीने आता मी गोळे बनवून घेणार आहे ह्या पिठाचे.
आपल्या हाताला जर आता पीठ तिंबल्यामुळं आपल्या हाताला जरा खरकटं थोडंसं पीठ असतंय, तर थोडं तेल लावायचं आणि मग गोळा करायचा आणि थोडंसं असं दाबून घ्यायचं, असं अलगद निघतंय मग. तर मी एवढ्या गोळ्या करून घेतले तर वडे करून घेतले तर एक एक गोळ्या करून. आता ही तेल तापायला ठेवलेलं आहे मी, तर अगोदर तळून घेते. तळत तळत राहिलेलं वडं मी बनवून घेते. तेल आपलं तापत आलेलं आहे. तेल तापेपर्यंत मी सगळ्या गोळ्या करून असे वडे बनवून घेतले तर आपलं छान असं तेल तापले. मी एक एक वडे ह्यात सोडून घेते. ह्या तेलात जेवढं वडं बसते तेवढं मी सोडून घेणार आहे. फक्त तेल तापूस तर गॅस फुल ठेवायचा आहे. तेल तापल्यानंतर कमी गॅसवर आपले वडे खुसखुशीत असं छान असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. दोन्हीही साईडनं आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत बघा आता. थंडीच्या दिवसात बाजरी ही खाल्लेली चांगलीच असते. तर बघा आता छान असे वडे आपले तळून झाले. तर असा कलर येऊस तर आतून पूर्ण तळले पाहिजे, त्याच्यामुळे फुल गॅसवर तळून घेऊ नका. फक्त तेल तापूस तर गॅस फुल ठेवा. तेल तापल्यानंतर थोडा गॅस कमी करायचा आहे, म्हणजे मंद ह्याच्यावर छान असं तळले जाते वडे. तर आता राहिलेले वडे पण मी तसेच तळून घेणार आहे.
वडे काढून घेतल्यानंतर ती तेल पुन्हा थंड होत आहे, पुन्हा थोडा गॅस वाढवायचा आहे, तेल तापू द्यायचं आहे आपल्याला आणि मग वडे सोडायचे. तर बघा आता दोन्ही साईडनं छान असे वडे मी खुसखुशीत तळून घेतले ते आणि एक वाटीभर पिठापासून आरामशीर 24-25 वडे होते ते. तर बघा मी छान कडक मस्तपैकी तळले ते. बाजरी थंडीच्या दिवसात तर खाल्लेली छान असते. बघा एकदम कुरकुरीत असं वडे झाले तर एकदम छान आत कडापर्यंत तळलं पाहिजे, पीठ शिजलं पाहिजे, अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहेत आपल्याला वडं. तर मी सगळं वडे छान असे तळून घेतले ते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.